नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मुंबई हायकोर्टाने मशिदीवरील भोंग्यां भोंगे बंद करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यातच देवेंद्र फडणवीस सरकार हे भोंग्यावर कारवाई करणार का? चल, तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला, भोंग्याचा विषय कधीपासून सुरू झालाय ते आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये भोंग्याचा विषय हा पाठीमागच्या काळामध्ये राज ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस अठरा एकोणीसच्या दरम्यान उचलला. राज ठाकरे यांनी मशिदीवरील भोंगे बंद करा म्हणून मोठ्या अशा वल्गना केल्या, आंदोलन केलं, परंतु त्यावेळेस मशिदीवरील भोंगा काय हटला नाही. हायकोर्टामध्ये भोंग्या संदर्भात याचिका दाखल आहेत. म्हणजे ज्या महाराष्ट्रातल्या मशिदी आहेत तर त्या मशिदीवरचा म्हणजे याचिकाकर्त्यांचं असं मत आहे की या भोंग्यामुळं आमची मुलं अभ्यास करत असलेल्या मुलांना त्याचा त्रास होतो, तर त्याचा आवाज कमी करावा अशी मागणी प्रामुख्याने आहे. तर तीच मागणी धरून राज ठाकरे यांनी पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना भला मोठा असा राडा महाराष्ट्रभर झाला होता, अयोध्येला जाण्यावरून झाला होता, तसंच मशिदीवरतील भोंगे हटवण्यासंदर्भात झाला होता. तर आता महाराष्ट्राचे मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेले नारायण राणे यांचे चिरंजीव तसेच राज्यमंत्री नितेश राणे यांनी देखील या मशिदीचा मशिदीवरच्या भोंग्याचा प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी देखील सांगितलं होतं की मशिदीवरील भोंगे तात्काळ हटवावे, अन्यथा आम्ही हटवू असं सांगितलं होतं. त्या अगोदर देखील त्यांनी असं सांगितलं होतं की मशिदीमध्ये घुसून घुसून मारू. म्हणजे निलेश रा नितेश राणे यांचं नेहमी वादग्रस्त वक्तव्य ठरलेले आहेत. तर जे सध्या मात्र या भोंग्यावरती संक्रांत येणार हे मात्र तितकंच खरं आहे. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये भोंग्याबाबत हायकोर्टांमध्ये तसंच सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहेत आणि त्यातच उत्तर प्रदेशमधल्या गाझी हायकोर्टाने, तिथल्या अलाहाबाद हायकोर्टाने पाठीमागच्या काळामध्ये एक निकाल दिला की कुठल्याही समाजाला पर पूजापाठ करण्याचा अधिकार आहे, मंदिरामध्ये पूजा अर्चना करण्याचा अधिकार आहे, परंतु त्यामुळं इतर दुसऱ्या कुणाला त्याचा त्रास होऊ नये असं देखील सूचक वक्तव्य केलं. आणि भोंग्याबाबत जी याचिका दाखल होती त्या याचिकेमध्ये भोंग्याचा आवाज कमी करण्याचा निकाल दिला. त्या कारणावरून योगी आदित्यनाथ यांच्या सरकारनं उत्तर प्रदेशमधल्या सगळ्या भोंग्यांचा आवाज कमी केला. म्हणजे तुम्ही तुमचं जे काही नमन असेल, पाठन असेल हे करा, परंतु इतरांना त्याचा त्रास होईल असं काहीही करू नका, असं सरकारने देखील कारवाई केली आणि मशिदीवरील सगळ्या भोंग्यांचा आवाज कमी झाला. त्या पाठोपाठ राजस्थानमध्ये देखील तसंच झालं, मध्य प्रदेशमध्ये देखील तसंच झालं. म्हणजे एक पाच सहा राज्यांमध्ये मशिदीवरील भोंगे हटवण्यात आलेत असंच एकंदरीत म्हणता येईल. त्याचीच पुनरावृत्ती आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात देखील कालच मुंबई हायकोर्टाने असा आदेश दिलेला आहे की मशिदीवरील भोंगे जे आहेत या भोंग्यांचा आवाज तात्काळ कमी करण्यात यावा आणि याबाबत सरकारने योग्य ते पावलं उचलून कठोरातल्या कठोर कारवाई करावी. म्हणजे परीक्षा काळात जो विद्यार्थ्यांना त्रास होतो किंवा इतर लोकांना जो त्रास होतो तो त्रास थांबावा याच्यासाठी मुंबई हायकोर्टामध्ये एक याचिका प्रलंबित होती आणि त्या याचिकेमध्ये हायकोर्टाने जे निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि ते निरीक्षण नोंदवून राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत की मशिदीवरील भोंगे तात्काळ बंद करावे. मग आता बघूया की देवेंद्र फडणवीस सरकार हे काय करतंय, मता मतांचं राजकारण करतंय का खरंच मशिदीवरील भोंग्यांचा आवाज कमी करतंय, हे देखील महत्वाचं आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्या लोकांनी आंदोलनं केली त्यांचं हेच म्हणणं होतं की मशिदीवरील भोंग्यांचा आवाज कमी करावा, अन्यथा आम्ही देखील म्हणजे आमचं देखील <clears throat> Hanuman हनुमानाच्या मंदिरावर मंदिराची आरती असते किंवा महालक्ष्मीची आरती असते किंवा अजून कुठल्या देवाची आरती असते त्याच्यावरती देखील आम्ही मोठमोठाले भोंगे बसवू आणि त्या आरतीचा आवाज देखील त्या भोंग्यांकडे पाठवू लावू, असं अनेकांचं मत होतं. अनेकांनी आंदोलनाचा असा पवित्रा घेतला होता, परंतु सरकारनं त्यावरती कुणालाही परवानगी दिली नव्हती. तसंच कठोर कारवाई करण्याची सूचना दिल्या होत्या, आदेश दिले होते, त्यामुळे कोणीही भोंगे लावले नाहीत. परंतु हे जे मशिदीवरील भोंगे आहेत या भोंग्यांबाबत सरकारनं कारवाई करण्याच्या अगोदरच हायकोर्टाने मात्र जो निकाल दिला त्या निकालाच्या आधारावरती देवेंद्र फडणवीस सरकारला योग्य ती कारवाई करावीच लागल असं एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे जसं उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात या ज्या काही सहा सात राज्यांमध्ये जे भोंगे, मशिदीवरील भोंगे बंद झालेले आहेत, तसेच महाराष्ट्रात देखील भोंगे बंद होतेत की काय हे आपल्याला बघावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक गोष्टी आपल्याला भोंग्यांबाबत कळतील. म्हणजे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये मुस्लिम विरोधात हिंदू, म्हणजे असं एकंदरीत राजकारण जोरदार सुरू असतं. मग ते कुठल्याही राज्यात असू देत, जिथं मशीद अस मशीद आली की तिथं लगेच इतर राजकारण देखील म्हणजे सुरू राहतं. त्याच प्रकारे सध्या हायकोर्टाने जे आता निरीक्षण नोंदवलेले त्याच्यावरती देखील राजकारण साहजिकच येणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल की मशिदीवरील खरेच भोंग भोंगे हे दे देवेंद्र फडणवीस सरकार आहे हे हटवतंय का, हेच महत्वाचं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.